आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी, स्पेशल मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन 65. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी SB Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर 7420089230, 7079177177. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा.
आदर्श इन्स्टिट्यूटमध्ये डिप्लोमा प्रवेश प्रक्रियेसाठी शासनमान्य प्रवेश केंद्राची सुरुवात. विटा येथील आदर्श Institute of Technology and Research Centre महाविद्यालयास महाराष्ट्र तंत्र शिक्षण संचालनालय, मुंबई यांच्याकडून अभियांत्रिकी पदविका प्रवेशासाठी आवश्यक प्रवेश सुविधा केंद्र सुरू करण्यास शासन मान्यता मिळाली आहे. सुविधा केंद्राचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर PS Patil, registrar Ajit Singh Chavan यांच्यासह विभाग प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सुविधा केंद्रात विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मोफत सुविधा, प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी, प्रवेशासाठी आवश्यक सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिली जात आहे. सुविधा केंद्र सोमवार ते रविवार सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू असेल. सुविधा केंद्र सुरू झाल्याने खानापूर, तासगाव, आटपाडी, कडेगाव, मायणी आणि पलूस तालुक्यातील विद्यार्थी व पालक यांची मोठी सोय झाली आहे. सर्व विद्यार्थी व पालक यांना प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष पदविकाच्या प्रवेशाबाबत समुपदेशन करून संपूर्ण शंकेचे निरासन करण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष उभारून भविष्यातील शिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या विविध शिष्यवृत्ती सखोल मार्गदर्शन तज्ज्ञ प्राध्यापक यांच्यामार्फत दिले जात आहे. सुविधा केंद्रात विद्यार्थ्यांना आवश्यक कॉम्प्युटर, झेरॉक्स, इंटरनेट या सुविधा मोफत उपलब्ध करून दिल्या आहेत. गरजू विद्यार्थी आणि पालक यांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रवेश मार्गदर्शक PS Shinde व सुविधा केंद्र प्रमुख श्री SV Shinde यांनी केले आहे. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.